हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. 4 ऑगस्ट दिप अमावस्या, दीपपूजनाचा दिवस. दिव्याला कोणता मंत्र म्हणावा, नैवेद्य कोणता दाखवावा आणि मुलांचे औक्षण कसे करावे व त्याचबरोबर दीप अमावस्येची कथा, अशी बरीचशीच माहिती आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्याला आषाढ अमावस्या किंवा दिप अमावस्या असे म्हटले जाते. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येते. या दिवशी घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांचा हा महिना सुरू होण्याआधी पूजा केली जाते. दिप अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्या होय. या दिवशी घरातील सर्व दिवे काढावेत व स्वच्छ धुवून पुसून देवघरासमोर एका पाटावर मांडावेत व त्याभोवती छान रांगोळी काढावी. दिव्यामध्ये वात व तेल घालून दिवे प्रज्वलित करावे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून त्यांची पूजा करावी. नंतर नमस्कार करावा. दिव्याची पूजा केल्यास महालक्ष्मी प्रसन्न होते. त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती लाभते. तसेच आपल्यावरती महालक्ष्मीची कृपा राहते. आपल्या आयुष्यातील अज्ञानरूपी अंधकार नष्ट होतो व ज्ञानरूपी प्रकाश आपल्या आयुष्यात यावा यासाठी दिव्यांची पूजा केली जाते. या दिवशी कणकेचे गोड दिवे बनवून लहान मुलांना ओवाळलं जातं. संकटाचा अंधकार चिरून सर्व संकटे दूर करून मुलांच्या आयुष्यातही नवी उम्मीद, शक्ती, ऊर्जा उजळून निघावे या इच्छेने मुलांना दिव्याने ओवाळले जाते. मुले हे भविष्यातील जबाबदार नागरिक असतील, त्यांच्यावर चांगले संस्कार घडावे यासाठी धर्मशास्त्राने सांगितले आहे. याचा संबंध कृष्णकथेत आहे. मुलांना ओवाळून झाल्यानंतर आपण दिव्याला प्रार्थना करायची की हे दीप, तू सूर्यरूपी व अग्निरूपी आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. त्यानंतर दिव्याची कथा सांगावी किंवा ऐकावी. दीपपूजनाची आख्यायिका पुराणात सांगितली आहे. आटपाट नगर होते. तिथे एक राजा राज्य करीत होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातील पदार्थ स्वतः खाल्ला व उंदरावर आळ घातला आणि आपल्यावरील प्रवाद टाळला. इकडे उंदराने आपल्यावर उगाचच आळ घेतला म्हणून तिचा सूड घ्यायचे ठरवले. सर्वांनी मिळून एके रात्री तिची चोळी पाहुण्याच्या दालनात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू आणि दिराने निंदा केली. घरातून तिला घालवून दिले. तिचे रोजचे काम की घरातील सर्व दिवे घासावेत, तेलवात करावी.
व प्रज्वलित करावे. दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. तिला घरातून घालवल्यानंतर तिचा हा नेम खंडित झाला. पुढे कालांतराने दिव्याच्या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली तो मुक्कामाला उतरला. तिथे त्याच्या दृष्टीला एक चमत्कार घडला. आपल्या सर्व गावातील दिवे झाडावर येऊन बसलेले आहेत. एकमेकांशी गप्पा गोष्टी करत आहेत. कोणाच्या घरी काय जेवायला केले आणि कोणी कशी पूजा केली अशा गोष्टी सुरू होत्या. सर्वांनी आपल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यानंतर राजाच्या घरचा दिवा सांगू लागला की, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचो. माझा थाटमाट जास्त व्हायचा. यंदा अशी विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. असे म्हटल्यावर त्याला सर्व दिव्यांनी विचारले की असे होण्याचे कारण काय? मग त्याने त्या दिवशी राजाच्या घरी घडलेला सर्व प्रकार सांगितला. म्हणून मला हे दिवस पाहायला लागत आहेत. हा सर्व घडलेला प्रकार राजाने श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला व त्या दिवशी झालेल्या प्रकाराबाबत चौकशी केली. तिला मेणा पाठवून माघारी आणले. झाल्या प्रकाराबाबत तिची क्षमा मागितली. तिला साऱ्या घराची जिम्मेदारी दिली. तिला दिवा पावला जसा तिच्यावरील आळ टळला तसा तुमच्या आमच्यावरील आळ टळो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. गेल्या वर्षाचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तोसुद्धा तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.